नमस्कार मैत्रिणींनो, कुक हॅप्पी होममध्ये मी सीमा तुमचं खूप खूप स्वागत करते. मस्त असे गाव गावरान दोन प्रकार आहे, अगदी साध्या सोप्या पद्धतीने घरातील साहित्यात आणि विशेष म्हणजे थंडीमध्ये होणारे हे पदार्थ आहे. छान अशी रेसिपी आहे, बघितल्या बघितल्या तोंडाला पाणी सुटेल अशीच आहे. तर इथे थोड्याच वड्या उरलेल्या आहे, हे मी खास तुम्हाला दाखवले की उरलेल्या वड्यांचं तुम्ही काय करता. एखाद्या वेळेस अशीही भाजी बनवून बघा, अगदी उरलेल्याच आहे म्हणून नाही, ताज्या ताज्या बनवलेल्या वड्यांचं पण होईल आणि वर्षातून किती वेळाही होईल अशी ही भाजी आहे. तर ही आता थोडा वेळ बाजूला ठेवू, अगोदर आपण हरभऱ्याचा ठेचा बनवूया. तर हरभऱ्याचा पाला म्हणजे मी माहेरी जाऊन वावरात स्वतः जाऊन हा पाला खुडून आणलेला आहे, हरभऱ्याची पानं, कोवळी कोवळी शेंडे. तर ही बघा, ती अगोदर खोडून घ्यायची आहे, म्हणजे तिच्यातलं अळया वगैरे काढून घ्यायच्या, धुवायची नाही. ही भाजी धुतली की तिचा आंबटपणा निघून जातो, पण व्यवस्थित स्वच्छ करून घ्या. निबार असे देठं काढून घ्या, स्वच्छ निवडून घ्या, अळया आणि माती वगैरे बघून घ्या. तर इथे मी दगडी खलबत्ता घेतलेला आहे, तुमच्याकडे जो असेल तो घ्या किंवा पाटा घेतला तरीही चालेल. इथे मी लसणाची पात वापरत आहे, ती अशी व्यवस्थित स्वच्छ धुवून आणि बारीक चिरून घेतली. तुम्ही लसूणही वापरू शकता पात नसली, मी दोन्हीही वापरणार आहे, जेणेकरून ठेच्याला खूप मस्त अशी टेस्ट येते. तर हे बघा, लसणाच्या भरपूर पाकळ्याही टाकल्या आणि पातही टाकली. हिरव्या मिरच्या अशा पद्धतीने चिरून टाकल्या, म्हणजे त्यात कारण काय असतं, आपण डायरेक्ट अख्ख्या टाकल्या कदाचित अळी असते, म्हणून चिरून घेतल्या, स्वच्छ धुवून घेतल्या. आता त्या अगोदर मी पहिल्यांदा त्या खलबत्त्यामध्ये कुटून घेणार आहे, जेणेकरून थोड्या बारीक होतील. लागलंच तर कुटताना तुम्ही मीठ घ्या. आता आपल्याला ह्यामध्येच ती हरभऱ्याची भाजी घ्यायची आहे, जी मी न धुता पण स्वच्छ करून घेतलेली आहे. आणि थोडीशी तुम्ही ओल्या फडक्याने तुम्हाला पुसायची असेल तर पुसू शकता, म्हणजे धूळ वगैरे असेल तर. हे बघा, अशा पद्धतीने आता आपण ती कुटून घेणार आहे. तर कुटायला खूप वेळ लागतं असं काही नाही, तिचं लगेच पाणी होतं. कुटताना थोडंसं मीठ टाका, व्यवस्थित चमच्याने खालीवर करून घ्या. असा जो ठेचा असतो ना, जेव्हा आपण कुटायला लागतो तेव्हाच असा मस्त वास सुटतो ना, लगेच खावा असं वाटतं. असं बाजरीच्या भाकरीबरोबर, नागलीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर अतिउत्तम, मस्त तेल आणि कांदा टाकून. तर हे बघा, आता व्यवस्थित मीठ टाकून आणि परत एकदा व्यवस्थित कुटून घेणार आहे. अगदी साधी सोपी पद्धत आहे आणि बऱ्याच माझ्या मैत्रिणी मिक्सरमध्येही करतात, मी बऱ्याच वेळा बघितलेलं आहे. हे सगळं साहित्य घेऊन तुम्ही मिक्सरमध्ये असे चालू बंद चालू बंद ह्या अवस्थेत छान असा ठेचा बनवू शकता. हा कच्चा ठेचा खायला अतिउत्तम लागतो. अट म्हणजे असं समजा की वर्षातून एकदा दोनदा हा खाल्लाच पाहिजे. शिजवलेल्या भाजीपेक्षाही हा ठेचा अतिशय रसाळ लागतो, म्हणजे असा मस्त जिभेला चव आणतो. नक्की एकदा बनवा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने इथे दाखवलेलं आहे. आता लगेच वड्याची म्हणजे वड्याचं बेसन बन बनवूया. तर इथे मी बाजरीच्या भाकरीचाच तवा घेतला, भाकर बाजूला केली, लगेच जिरे मोहरी भरपूर लसणाची फोडणी दिली आणि त्या मगाशी दाखवल्या त्या या मुगाच्या डाळीच्या वड्या आहे सालाच्याच, त्या मी उन्हाळ्यात बनवल्या होत्या, आता थोड्याच राहिलेल्या आहे. आणि मला असंच ही रेसिपी आठवली, माझ्या मामीनी मामासाठी बनवलेली होती. ते तेव्हा इंजिनियर होते आणि त्यांना डबा करून द्यायला लागायचा, तेव्हा मामी असं द्यायचं, मला आता ते आठवलं. तर ती वड्या मी मस्त अशा भाजून घेतल्या आणि असं मडकं होय माझ्याकडे, त्याने मी असं ठेचून घेतलं, छान असा असं त्याचा भुगा झाला, भाजल्यामुळे ते कुरकुरीत असा भुगा झाला. नक्की एकदा अशा पद्धतीने ही रेसिपी बनवून बघा, नक्कीच तुम्हाला आवडेल, अतिशय रुचकर लागते. आता बघा असा बारीक मस्त झालेला आहे, कमी गॅसवरच ठेवलेला आहे आणि आता त्यावर मी लाल तिखट हळद आवडीनुसार जे हवं ते टाकायचं. फक्त इथे असं नाही आहे का आपण इथे कांदा टोमॅटो वगैरे वापरलेला आहे, असं समजा की तव्यावरचं उखरं बेसन मस्त असं लागतं. तर ही अशी दोन गावरान प्रकार मी इथे दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि छानच झालेला आहे, चवीला अतिउत्तम असे आहे, नक्की बनवून बघा. म्हणजे वड्या वड्यांची वेगळी काहीतरी अशी भाजी बनवून बघा, तुम्हाला आवडेल अशीच आहे. आता नवीन पण वड्या बनवायच्या आहे, उन्हाळा लागतच आला आहे आणि ह्या ज्या वड्यांची रेसिपी आहे ना, म्हणजे वडे बनवायची, ती ह्या अगोदर मी दाखवलेली आहे, नक्की बघा उन्हाळी रेसिपी. तर हे बघा मस्त भुगा झाला, त्यात लाल तिखट हळद मीठ सगळं काही टाकलं आणि असे पाण्याचा शितोडा द्यायचा आणि थोड्या वेळ वाफून घ्यायचं, जेणेकरून त्यातला कच्चेपणा निघून जाईल. ऑलरेडी ते इतके छान भाजले ना, त्यातला कच्चेपणा गेलाच होता, पण थोडेसे शिजल्यासारखा म्हणजे कच्चा लागू नये. नक्की एकदा अशा पद्धतीने हे पिठलं तव्यावरचं बेसन उखरं बेसन बनवून बघा. तेव्हा मामीने ती चपात्यावर तसलं तसंच ते दिलं बेसन आणि मामाला ते फार आवडायचं. मग मी ह्यानंतरून खूप वेळा बनवून बघितलं, पण हे जे मुगाच्या डाळीच्या वड्या असल्यामुळे हे अतिशय रुचकर लागलं. तर कोथिंबीर टाका आणि परत एकदा वाफवून मस्त सर्व करायला घ्या. मस्त बाजरीची भाकर घ्या अथवा चपातीबरोबर घ्या अथवा डाळ भाताबरोबर तोंडी लावा. नक्की एकदा अशी रेसिपी बनवून बघा. तर हे बघा मस्तपैकी हरभऱ्याच्या पाल्याचा ठेचा आणि तेच की वड्यांचं उखरं बेसन असं मला सांगायचं आहे. असे दोन नावं दिले मी दोघांनाही. अतिउत्तम अशा ह्या रेसिपी झाल्या आहे, नक्की एकदा बनवून बघा आणि थंडीतच तुम्हाला ही हरभऱ्याची ठेच्याची रेसिपी खायला मिळेल. हे बघा तर ते उखरं बेसनही मस्तपैकी मी प्लेटमध्ये काढून घेतलेलं आहे आणि भाजीही काढून घेतली. मस्त कड कुरकुरीत अशी बाजरीची भाकर घेणार आहे, म्हणजे जिचा पापुद्रा असा मस्त कडक झालेला आहे. आणि भाजीवर असं तेल टाका बरं का आठवणीने, नाहीतर विसराल. अतिशय रुचकर अशी ही लागेल भाजी, थोडीशी अशी आंबट तिखट अशी मस्त लसणाचा असा फ्लेवर येतो. कांदा घ्या त्यावर मस्त बारीक चिरून आणि बाजरीच्या भाकरीबरोबर ताव मारा. आणि वड्यांबरोबर पण कांदा पाहिजेच की नाही तोंडी लावायला. तेव्हा मैत्रिणींनो, अशा छोट्या छोट्या रेसिपी असतात, अगदी साध्या सोप्या असतात, घरातील साहित्यात होणाऱ्या असतात. नक्की एकदा हा गावरान मेवा बनवून बघा, नक्की तुम्हाला आवडेल. अशीच रेसिपी आहे, घरातील साहित्यात होणारी आहे आणि पटकन होणारी आहे. इंस्टाग्राम फेसबुक पेजवर पण असेच छोटे छोटे व्हिडिओ असतात, अगदी एक एक मिनिटाचे. तुमच्यासारख्याच गोड मैत्रिणींना ते व्हिडिओ फार आवडतात आणि भरपूर जणींनी तिथेही पण फॉलो केलेलं आहे. तुम्हीही करा. तेव्हा बाय, मी पुन्हा येईल.